नमस्कार प्रेक्षकांनो, मी पियुषा, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. प्रेक्षकांनो, डिजिटल प्रभातवर आपण कर्तृत्वाच्या जोरावर आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या व्यक्तिमत्वांशी चर्चा करत असतो. आजच्या या भागामध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी अशाच एक खास पाहुण्या उपस्थित आहेत. मी स्वागत करते माजी I S अधिकारी तसेच महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षा अबेदा इनामदार यांचं. मॅडम, खूप स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. मॅडम, जर आपण पाहिलं तर जो काही समाजातील आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवायचं या उद्देशाने खरं तर महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली होती. ज्यांच्यापर्यंत शिक्षण कधी पोहोचलंच नाही अशा कुटुंबातील आता हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी इथं शिक्षण घेत आहेत. काय वाटतं, एकूणच हा सगळा प्रवास पाहता समाधान वाटतं आणि आता पुढं काय याचा विचार तुम्ही करता का?
महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली, म्हणजे त्या बॅकग्राऊंडवर झालेली आहे. आणि त्यामध्ये सुद्धा असं त्यांनी जे गरजू विद्यार्थी आहेत किंवा ज्यांच्यापर्यंत शिक्षण पोचलेलं नाही, त्यात सुद्धा स्त्रियांपर्यंत शिक्षण पोचलेलं नाही, हा उद्देश होता. तेव्हा फक्त दोन शाळा होते. आत्ता आमच्याकडे बेचाळीस शाळा आहेत. थर्टी थ्री थाउजंड हे स्टुडंट्स आहेत आमच्याकडे आणि भरपूर काम केलेलं आहे. आम्ही जेव्हा चौऱ्याऐंशीमध्ये आलो तेव्हा काहीच नव्हतं इथे, कंपाऊंडसुद्धा नव्हतं इथे, पाण्याचं नव्हते इथे, झाडं नव्हती. तर हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी आम्ही गेले चाळीस चा वर्ष आम्ही काम करत होतो, डॉक्टर पी इनामदार आणि मी. आणि प्रत्येक वर्षी आम्ही एक इन्स्टिट्यूट इथे एस्टॅब्लिश केलेली आहे. त्यामुळे आमच्याकडे स्त्रियांची संख्या खूप जास्त आहे. बाराशे मुली हॉस्टेलला राहतात, साडेसातशे मुलं हॉस्टेलला राहतात. दरवर्षी तीन हजार विद्यार्थी ग्रॅज्युएट आमच्याकडनं बाहेर पडतात आणि हे पूर्ण जगात हे ते गेलेले आहेत, कारण त्या त्यांना एम्प्लॉयमेंट ते मिळालेलं आहेत म्हणून ते कामं करतात. कारण आमचं असं मत आहे की शिक्षण हाच म्हणजे क्षेत्र आहे आणि शिक्षणामुळेच तुमची प्रगती होऊ शकते, एका फॅमिलीची म्हणा, एका कम्युनिटीची म्हणा किंवा देशाची. आणि त्यात सुद्धा स्त्री शिक्षण हे झालं पाहिजे. आणि हे काम इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी पुण्यात काम केलेलं आहे. तर तिथेच या क्षेत्रातमध्ये आम्ही काम के केलेलं आहे आणि त्याचं समाधान आहे. कारण जे मुली आमच्या पहिल्या बॅचमध्ये झाले ते नेक्स्ट जनरेशन आमच्याकडे परत ते शिक त्यांची मुलं येतात आता शिकायला, तर नेक्स्ट जनरेशनसुद्धा इथे शिक्षण घेत आहे. आमच्याकडे के जी ते पी जी आणि रिसर्चपर्यंत सगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत. म्हणजे एकदा तीन वर्षाचं मुलं आमच्याकडे आलं, चोवीस वर्षापर्यंत वयाचे इथे शिक्षण घेऊ शकतात आणि पी एच डीपर्यंत त्यांचं शिक्षण होऊन ते बाहेर पडतात. तर मला आमचं आम्हाला दोघांना समाधान आहे. पण शिक्षण क्षेत्र असं आहे की तिथे थांबला तो संपला, म्हणून पुढे हे गेलं पाहिजे आणि आपली जे आहेत म्हणजे जे काळाची गरज आहे त्याप्रमाणे इथे बदलत गेलं पाहिजे. तर आम्ही त्यामध्ये नवीन जे स्किल्स आहेत किंवा नवीन आपल्या मुलांना आणखीन काय शिकवता येईल त्याची आम्ही त्या नियोजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत.
खरं तर आपण पाहिलं की शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी या महाराष्ट्रात अनेकांनी त्याग केलाय, हाल अपेष्टा सहन केल्या आहेत. तुम्ही देखील अबेदा इनामदार कॉलेजची स्थापना करताना स्वतःचे दागिने विकले, स्वतःच्या मालकीची जमीन विकली, एवढंच काय तर तुम्ही जेव्हा I S अधिकारी होता ती नोकरी देखील तुम्ही सोडली, तर कसं जुळून आलं हे सगळं?
नाही, एक त्याला म्हणजे करण्याची इच्छा होती आणि इनामदार साहेब आणि मी आपण म्हणजे याच्या गव्हर्नमेंटवर किंवा शासनावर आपण अवलंबून न राहता आपल्याला काय करता येईल आणि आपण काय कॉन्ट्रीब्यूट करता येईल असा मी विचार केला. तेव्हा आम्ही एक पब हे केलं होतं, अपील पेपरमध्ये, प्रिंट मीडियामध्ये दिलेलं होतं. पण सहा महिने एक वर्ष काही ते लोकांनी दिलंच नाही, कारण आबिदा इनामदार ज्युनियर कॉलेज किंवा आबिदा इनाम इनामदार सिनियर कॉलेज या जे शिक्षण संस्था आहेत तिथे स्त्रियांसाठी आम्हाला असं वाटलं की जे कुणी जास्तीत जास्त डोनेशन देईल, देणगी देईल, त्यांचं नाव आम्ही त्या कॉलेजला देणार असं म्हणून आम्ही अपील दिलं होतं. पण काही झाल्यानंतर मग मी विचार केला की आपल्याकडे जे आहे आणि दागिने किती मी वापरणार, जे काय फिक्स डिपॉझिट आहेत आणि एक प्लॉट होता, तर ते सगळं मी विकून ते पैसे आबिदा इनामदार ज्युनियर कॉलेजसाठी मी दिले. नाईन्टीन एटी एटला ते दिले आणि आता तिथे दहा हजार मुली आणि विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात. आणि हाच मला वाटतं की तो मला तो दागिने म्हणून हे खूप मोठा रिटर्न मला मिळालेला आहे, त्याचा मला आनंद आहे. दुसरं म्हणजे असं वाटतं की शिक्षण क्षेत्रामध्ये शासन जास्त करत करू शकत नाही आणि करण्यासाठी सुद्धा त्यांना खूप बंधनं असतात. म्हणून आपण प्रायव्हेटली, आपण पर्सनल जे करता येईल आणि ज्या कमिटमेंटनी, डेडिकेशननी जे आपण इथे रोज साहेब सात वाजता येतात आणि राऊंड घेतात, ते बरोबर एक वाजेपर्यंत थांबतात. मी नऊला येते आणि परत मी सुद्धा एक वाजेपर्यंत थांबते. प्रत्येक गोष्टीचं त्यामध्ये आमचं पर्सनल लक्ष आम्ही ते घालून ते केलेलं आहे आणि त्या त्याने फरक पडतो.
जे घरात सुद्धा एका घरासाठी जे आपण स्वतः जे लक्ष देऊन ते काम करतात त्यामध्ये जे फरक येतात, त्यामध्ये जे प्रगती होते ती वेगळी असते. आणि बाहेर बसून ए सीमध्ये बसून फक्त तुम्ही ते नोटिसेस काढा, सर्क्युलर काढा, त्याने होत नाही. तर त्याने खूप फरक पडला. त्या क्वालिटी ऑफ education मध्ये फरक पडलेला आहे, नंबर ऑफ स्टुडंट्समध्ये फरक पडलेला आहे. आम्ही कोर्सेस आणलेत, आम्ही स्कॉलरशिप्स आणलेत आणि खूप काही लोकांना. आणि आपण इथे बसल्यानंतर आपलाही वाटतं की तेहतीस हजारमध्ये सोळा हजार आमचे विद्यार्थी हे गरीब घरातले स्लम्समधनं येतात, जे फर्स्ट जनरेशन education घेणारे आहेत आणि त्यांना काहीच माहिती नाही, त्यांच्या पालकांना सुद्धा काहीच माहिती नाही. म्हणून आम्हाला त्यांना खूप काउन्सिलिंग करावं लागतं, त्यांना खूप मदत करावी लागते आणि त्यांना खूप प्रोत्साहन द्यावं लागतं. तर आणि आम्ही केलेलं आहे. ते केल्यानंतर त्याचं रिझल्ट झालं असं झालंय की पाच वर्षाची मुलं आमच्याकडे जेव्हा येतात आणि जे शिक्षण घेतात ते एवढे खुश आहेत. त्यासाठी आणखीन एक मी सांगते की आम्ही जे केलेलं आहे ते नवीन, आताच मी सांगितलं की टेक्नॉलॉजीवर आम्ही खूप भर दिलेला आहे. तर टेक्नॉलॉजी म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग आहेत, रोबोटिक्स आहेत, सायबर सिक्युरिटी आहेत, मोबाईल रिपेअरिंग आहेत, असे आठ दहा स्किल आम्ही त्यांना देतो आणि हे सगळं फ्री ऑफ चार्ज. ते विद्यार्थ्यांकडनं आम्ही एक पैसा घेत नाही. तर पाच वर्षाची मुलं, त्यांच्याकडे टॅलेंट आहे पण त्यांना संधी मिळत नाही आणि संधी न मिळण्यामुळे ते पाठीमागे राहतात. संधी दिली की सोनं करतात. हे सुद्धा मी गेले चाळीस वर्ष आम्ही पाहिलेलं आहे.
मॅडम, तुम्ही I S अधिकारी असताना ती नोकरी सोडली, त्याबद्दल काय सांगा?
आणि नाही, ते सोडताना मला असं वाटलं की इथे आपल्या समाजाला याची खूप गरज आहे आणि जे माझं बॅकग्राऊंड होतं किंवा ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह माझे जे स्किल होते त्याचा खूप फायदा झाला इथे. कारण म्हणजे प्लॅनिंग करताना, एक्झिक्युशन करताना, त्याचं फायनान्शियल, त्याचं काय बजेट कसं असायला पाहिजे, रिपोर्टिंग कसं असायला पाहिजे, मॉनिटरिंग कसं असायला पाहिजे, तर त्याचा फायदा झालेला आहे. त्याला काय जुनून त्याला म्हटलं पाहिजे, बाकी काही नाही. की असं एक करायचं आहे, काहीतरी ध्येय आहे, त्याला आपल्याला गाठायचं आहे आणि काहीतरी समाजाला परत द्यायचं आहे. कारण फक्त स्वतःचं शिक्षण झालं, आपल्या मुलांचं शिक्षण झालं आणि खूप काही झालं असं मला वाटलं नाही. कारण हे कशामुळे झालं, कुणीतरी शाळा उघडली होती म्हणून माझ्यावर कुणीतरी तो शिक्षण कुणी दिलं, समाजानेच मला दिलं, तर त्याची परतफेड कसं करता येईल, तर शिक्षणामुळेच किंवा गरीब लोकांचं शिक्षण केलं तर असं मला वाटलं की ते आपण परतफेड करू आणि समाजाला पुढे आणण्यासाठी आपलं तरी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन राहील, असं एक समाधान आहे.
नक्कीच मॅडम, खूपच प्रेरणादायी प्रवास आहे तुमचा. तर आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहिलं तर केवळ डिग्री मिळाली म्हणजे सगळं झालं असं नाही, तर विद्यार्थ्यांना जो सिलेबस आहे त्यांचा तो अप टू डेट आहे का, त्यासोबतच विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज आहे का, हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि विद्यार्थ्यांना इंडस्ट्री इन्साइट्स मिळावेत, ए आय सारखं नवनवीन जे तंत्रज्ञान येत आहे त्याच्यामध्ये त्यांना अवगत होण्यासाठी कशा पद्धतीने इथं प्रयत्न केले जातात?
नाही, आताच जसं मी सांगितलं की न्यू टेक्नॉलॉजी आणि ते सुद्धा वयाचे पाच वर्षात. आम्हाला असं वाटतं की नवीन टेक्नॉलॉजी, आधुनिक जे तंत्रज्ञान आहे ते छोट्या छोट्या मुलांना दिलं पाहिजे. त्यांच्याकडे खूप टॅलेंट आहे, त्यांना फक्त संधी दिली पाहिजे. ते एवढे मी आता सांगितले की artificial intelligence, cyber security, machine learning आहे, रोबोटिक्स आहेत, हे सगळं आम्ही त्या मुलांना लहान वयात आम्ही देतो. म्हणजे नववीपर्यंत त्यांना असे त्यांचे पाच सहा सर्टिफिकेट त्यांच्याकडे असतात. M S C I T हजारो मुलांनी पास केलं आहे. Triple C, C plus plus ज्याला म्हणतात ते सुद्धा हजारो मुलांनी केलेलं आहे. आमच्याकडे पुन्हा स्मार्ट सिटीसाठी आमच्या पाचवीचे सहावीचे मुलांनी डेटा एंट्री केली, त्यामुळे pune सिटीला स्मार्ट सिटी हे दर्जा मिळालेला आहे. तर हे कमिशनर ऑफ पुणेने आम्हाला पत्र दिलेलं. तर त्यामुळे कारण हे हे बघा, म्हणजे हे जे हे जे असतात मुलं जे असतात त्यांच्याकडे टॅलेंट आहे आणि जे नवीन स्किल त्यांना दिली की त्यांना रस येतं त्यामध्ये, ते शिकतात आणि खूप लवकर शिकतात.
महत्वाचा भाग म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज.
हो, प्रॅक्टिकल नॉलेज, कारण आम्ही फक्त त्यांना कम्प्युटर शिकवत नाहीये, त्याचं अप्लिकेशन सुद्धा त्यांना आम्ही करून घेतो. तेच स्मार्ट सिटीसाठी त्यांनी डेटा एंट्री केलेली आहे. बाकी खूप गव्हर्नमेंटचे आमच्याकडे मायनॉरिटी स्कॉलरशिपसाठी जे डेटा एंट्री असते किंवा त्यांना कसं स्कॉलरशिप वाट वाटलं पाहिजे त्याचं सुद्धा आम्ही डिजिटल करून गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला, शासनाला आम्ही मदत केलेली.
नक्कीच मॅडम, आत्ताच आपण प्रॅक्टिकल नॉलेज आणि शिक्षण क्षेत्रामध्ये नवनवीन तंत्रज्ञानामुळे होऊ घातलेले बदल याविषयी बोललो, परंतु उद्याचे देशाचे नागरिक घडवत असताना त्यांना व्हॅल्यू बेस्ड education देखील तितकंच महत्वाचं ठरतं, तर त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जातात?
नक्की आम्ही ते करत असतो, कारण त्यांना म्हणजे मुलींना सेल्फ डिफेन्स हे तो आम्ही शिकवतो. त्याशिवाय व्हॅल्यू education मध्ये आता जे इलेक्शन होते तेव्हा सुद्धा कलेक्टर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की त्यामध्ये त्यांना मदत करावी, तर आम्हाला विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना आम्ही तिथे सुद्धा हे केलेलं आहे, इलेक्शनमध्ये कसं करायला पाहिजे, बाकीच्या गोष्टी ट्रॅफिक कंट्रोल किंवा ट्रॅफिक सेन्स कसं असायला पाहिजे, हे वेगवेगळे जे क्षेत्र आहेत किंवा वेगवेगळी जी माहिती आहे ज्यामुळे एक चांगलं नागरिक घडू शकतो. फक्त शिक्षण दिल्यामुळे होत नाही, पण बाकीच्या गोष्टी सुद्धा, स्वच्छता आपण बघा की आमच्याकडे कॅम्पसमध्ये स्वच्छता आहे, डिसिप्लिन आहे, त्याचं त्याचं त्यामुळे त्यांना सुद्धा इथे सवय लागतं.
लवकर म्हणजे सहा वाजता सात वाजता आमच्याकडे मुलं येतात, तर लवकर उठणे, डिसिप्लिनमध्ये राहणे आणि स्वच्छता त्याप्रमाणे पाळणे, नाही केलं की आमच्याकडे तसं फाईनसुद्धा आहे. तर मुलांना शिस्त हे जे आहेत ना, फक्त education किंवा डिग्री येऊन चालत नाही. हे जे त्याला ट्रेनिंग म्हणतात त्याला संस्कार सुद्धा म्हणतात. पूर्वी हे घरी असायला करत होती आपले पालक, पण आता घरी हे होत नाही, म्हणून शिक्षण आपले यामध्ये करावं लागतं इन्स्टिट्यूटमध्ये.
कसा एकूणच प्रतिसाद आहे मुलांचा?
हो, खूप चांगलं आहे आणि पालक सुद्धा खूप खुश आहे.
आणि तुम्ही आता पाहिलं की आजकालची जी पिढी आहे त्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, त्याशिवाय या आम्ही जे करत असतो त्याशिवाय आमच्याकडे स्पोर्ट्सला आम्ही खूप महत्त्व दिलं आहे. कारण सर्वांगीण विकाससाठी फक्त शिक्षण हे नाही आहे. स्पोर्ट्सचं मी सांगते की स्पोर्ट्सचा आमचा रिपोर्ट असा आहे की इंटरनॅशनल आमच्याकडे पंचवीस गोल्ड मेडलिस्ट आहेत आमच्या विद्यार्थ्यां विद्यार्थिनींनी. हे नवगिरे जे आहेत आता इंटरनॅशनल क्रिकेट वुमेन्स क्रिकेटमध्ये जे सिलेक्ट झालेले ते आमची विद्यार्थिनी आहे. असे कितीतरी पंचवीस हे डिटेल मी देते की तुम्हाला ते कुठल्या कुठल्या स्पोर्ट्समध्ये त्यांनी कुठले कुठले गोल्ड घेतलेले आहे. तर फक्त म्हणजे शिक्षण किंवा बाकीचं असं हे स्किल हे न देता स्पोर्ट्समध्ये आणि त्यामध्ये स्त्री आहे, मुलींनी गेलं पाहिजे. शूटिंगमध्ये, आर्चरीमध्ये हे आम्ही त्यांना ते त्यांना प्रोत्साहन देत असतो.
पण जो गोल्ड मेडलचा उल्लेख केला तर कोणत्या स्पोर्ट्समध्ये जास्त मेडल आहेत आपल्याकडे?
हे सगळ्याच यामध्ये दिले ते इंटरनॅशनल लेवलवर, म्हणजे आता नॅशनल लेवलवर तर खूपच आहे, स्टेट लेवलवर खूप आहे, पण इंटरनॅशनल जाऊन जर्मनी अगेन्स्ट आपण खेळायचं आणि तिकडनं आपण गोल्ड मेडल घ्यायचं हे काही साधी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप मॅनेजमेंट त्यांना खूप प्रोत्साहन देतो. आणि आमच्याकडे आपण पाहिलं की पाच एकर जागा ही स्पोर्ट्ससाठी ठेवलेली आणि त्यांना ट्रेनिंग करायचं असेल तर त्यांना ट्रेनर्स किंवा इन्स्ट्रक्टर्स वगैरे त्यांना त्यांना इक्विपमेंट आम्ही देतो. टू अँड फ्रो त्यांना आम्ही देतो. म्हणजे इकडनं समजा जर्मनीला जायचं असेल तर येण्या जाण्याचा खर्च, किंवा दिल्लीला जायचं नॅशनल खेळायचं असेल तर त्याचा येण्या जाण्याचा खर्च आम्ही देतो. डाएट आम्ही त्यांना हे देतो, पैसे वगैरे स्पेशल डाएट त्यांनाही देतो. तिथे आम्ही जे हॉस्टेल आहेत ते फ्री देतो आणि त्यांचे जे education आहे ते ट्युशन फीससुद्धा आम्हीच भरतो. आणि त्यामध्ये जात पात आम्ही पाहत नाही. म्हणजे असं नाही आहे की आमच्याकडे मुस्लिम फक्त खेळाडू आहेत. आम्ही आम्ही असं आम्हाला असं वाटतं की भारतीय लोकांनी भारताचं नाव आणि भारताचा तिरंगा हे सगळं जगामध्ये फडकवलं पाहिजे आणि त्याचं जे समाधान आहे, त्याचा जो गौरव आहे ते आपल्याला सुद्धा वाटतं. म्हणून चांगले नागरिक, खेळाडू चांगले, म्हणजे फिजिकली, मेंटली अँड स्पिरिच्युअली हे सगळे ते विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. आणि हे केल्यामुळे आमच्याकडे पूर्वी दोन हजार विद्यार्थी होते जेव्हा आम्ही एटी फोरला घेतलं, आता तेहतीस हजार विद्यार्थी झालेले आहे. पुढे मला असं वाटतं की करण्याची खूप शिक्षण क्षेत्र असं आहे की तेच आता सांगितलं की कधीही ते संपत नाही, पुढे पुढे करायला पाहिजे. करण्यासाठी आमचं जे प्लॅनिंग आहे किंवा विचार असा आहे की या मुलांसाठी एम्प्लॉयमेंट प्लेसमेंट कसं करता येईल इन इंडिया, आउटसाईड इंडिया, कारण आउटसाईड इंडिया खूप त्यांना हे आहेत, वाव आहे आणि त्यांना स्कोप आहे करण्यासाठी. तर त्यासाठी सुद्धा आम्ही असं विचार करतो की आपण काहीतरी करायला पाहिजे, स्कॉलरशिप त्यांना दिली पाहिजे आणि बाकीच्या लोकांना सुद्धा बा बाहेर आउट ऑफ इंडिया कुठे कुठे काय काय त्यांना स्कॉलरशिप, हॉस्टेल फॅसिलिटी ही माहिती त्यांना दिली तर आपले विद्यार्थी खूप जाऊ शकतात. आमच्याकडे हजारो विद्यार्थी मिडल ईस्टमध्ये, कॅनडामध्ये, जर्मनीमध्ये, अमेरिकामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये हे गेलेले आहेत आणि ते सक्सेसफुल आहेत. म्हणजे त्यांनी स्वतःची इन्स्टिट्यूट एस्टॅब्लिश केलेले आहेत, स्वतःचे इंडस्ट्रीज एस्टॅब्लिश केलेले आहेत आणि बाकी लोकांना सुद्धा ते एम्प्लॉयमेंट देतात, म्हणजे एम्प्लॉयमेंट देणारे झालेले आहेत. तर त्याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद आहे.
नक्कीच मॅडम.
याच्या याच्याशिवाय मला असं वाटतं की ते हे सगळं करताना सुद्धा आपल्याला आणि पुढे काय केलं पाहिजे तर नवीन गोष्टी जे येऊ घेतलेल्या आहेत किंवा येऊ येणारे आहेत, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स, उद्या दुसरं काही येणार, तर लगेच आपण त्यामध्ये बदल घेतलं पाहिजे. शासनामध्ये काय होतं, आणखीन त्याला तीन वर्ष पाच वर्ष असे लागतात, त्याला खूप वेळ लागतात त्याला, कारण ब्युरोक्रसी आहे तिथे आणि बजेटिंग आहे. हे इथे आमच्याकडे काय लगेच डिसिजन होतं, म्हणजे खूप फास्ट डिसिजन घेऊन आम्ही लगेच जे चांगले आहेत समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षण क्षेत्रासाठी आणि पुढच्या त्यांच्या पिढीला काय येणार आहे त्याचा विचार करून आम्ही लगेच त्याचं डिसिजन घेतो आणि त्याला इम्प्लिमेंट करतो. यामुळे त्याचा खूप फरक पडतो.
विद्यार्थी दशेत असताना मुलांमध्ये कोणते जे गुण आहेत ते असायलाच हवेत असं वाटतं तुम्हाला?
सगळ्यात अगोदर तर प्रामाणिकपणा आणि म्हणजे काम करण्याची, हार्ड वर्किंग ज्याला म्हणतात, तर हे काम करण्याची असायला पाहिजे आणि फोकस असायला पाहिजे की आपल्याला काय व्हायचंय. तुम्हाला समजा डॉक्टर व्हायचं असेल, फार्मासिस्ट व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल तर ते फोकस असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी फक्त बोलून चालत नाहीये, तर काम केलं पाहिजे. दररोज वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात, तर एका दिवसाचे चोवीस तास असतात, तर वेळेचा सदुपयोग हे त्याला त्यांनी केलं तर खूप काही करता येतं. आणि असं नाही आहे की गरिबीमुळे पुढे येऊ शकत नाही, ते धारणा चु चुकीची आहे. त्यांनी काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, तर अशी कितीतरी लोक आहेत की त्यांना मदतीचा हात देतात.
आणि मुलांनी हे फक्त ठरवलं पाहिजे की मी हे मला म्हणजे ठरवलं आणि काम केलं त्याच्यामुळे तर ते नक्की ते होऊ शकतात, डॉक्टर होऊ शकतात, फार्मसी होऊ शकतात, इंटरनॅशनल लेवलवर जाऊ शकतात, चांगले खेळाडू होऊ शकतात. आमच्याकडे जेवढे खेळाडू आहेत ते छोट्या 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 गावातनं, खूप गरीब म्हणजे झोपडपट्टीतनं आलेले लोक आहेत आणि इंटरनॅशनल लेवलवर गेलेले आहेत. मग आता आज सुद्धा आपण पाहतात की असं नाही आहे की फक्त म्हणजे हे जे ज्यांच्याकडे पैसा आहे ते पुढे जाऊ शकतात, असं काही नाही आहे. तर ही धारणा जी आहे आणि मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी त्याचं त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि फोकस केल्यामुळे जे आता स्कॉलरशिपसाठी नॉर्म्स असतात त्यांनी वेळेत ते फॉर्म भरलं पाहिजे, माहिती पूर्ण दिली पाहिजे, डॉक्युमेंट्स त्यांनी सबमिट केले पाहिजे, तर त्यांना स्कॉलरशिप मिळतात. तसंच आहे की वेळेत तुम्हाला पासपोर्ट पाहिजे, बाकी जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी त्याची तयारी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे तयारी करून वेळेत बाकीच्या गोष्टी केल्यात की त्यांना खूप वाव आहेत. मला असं वाटतं की फक्त भारतात नाही, बाहेरसुद्धा आपल्या भारतीय लोकांचं खूप डिमांड आहे. कारण भारतीय लोकांचं एक आहे की त्यांचे डिमांड्स किंवा त्यांचे नीड्स जे आहेत ना खूप कमी आहेत. ते कमी पैशामध्ये जास्त आणि थोडं खूप काम करण्याची त्यांना तयारी असते. दोन तास नाही आठ तास सांगितलं तरी ते काम करतात. की मला शनिवारी रविवारी सुट्टीच पाहिजे, मला गेलंच पाहिजे असं काही नाही. सकाळी दोन तास अगोदर बोलवा ते यायला तयार असतात, रात्री दोन तास थांबा म्हटलं तर तयार असतात. तुम्ही बघा ना यू ए ईमध्ये किती लोक आपले केरळाचे लोक काम करतात, महाराष्ट्राचे लोक काम करतात. आय टीमध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आपले भारतीय मुलं विद्यार्थी खूप पुढे गेलेले आहेत. ते इंटरनॅशनल लेवलवर ते सी ई ओ झालेले आहेत. आता कितीतरी नावं मी तुम्हाला सांगू शकतो. तर करण्या करणार जे असतं ना त्याला कुठलंही त्याला हे नसतं, त्याला बाकीचे काही सांगता नाही. फक्त न करणाऱ्यांना खूप बाकीच्या गोष्टी त्यांच्याकडे एक्सक्युजेस असतात. तर काम करण्यासाठी तर खूप वाव आहे कुठल्याही क्षेत्रात, शिक्षण क्षेत्र म्हणा किंवा बाकीचं कुठलंही तरी क्षेत्र. आता आपल्या सुद्धा मीडियामध्ये करणाऱ्यांना खूप वाव, न करणाऱ्यांना खूप एक्सक्युजेस आहेत. तर फक्त फोकस ठेवावं, त्यांनी काम करावं आणि प्रामाणिकपणाने राहावं. म्हणजे उगाचच आज असं शॉर्टकट नाही आहे यामध्ये. हार्ड वर्क केल्यामुळेच तुम्हाला काहीतरी गोष्ट मिळू शकतात आणि ते एकदम मिळत नाही फास्ट फूडसारखं. त्याला थोडंसं आपल्याला सबुरीने ते पुढे घ्यायला पाहिजे. तर नक्कीच त्यांना जे मिळायचं की मिळवायचं असेल ते नक्कीच मिळतं. आजी माझी आणि मला असं आहे की जात पात धर्म भाषा याच्या पुढे आपण माणुसकी म्हणून गेलं पाहिजे. कारण माणुसकी शिक्षण क्षेत्र शिकवतं काय, तुम्हाला चांगलं माणूस बनवण्यासाठी शिक्षण क्षेत्र आहे.
बरोबर.
शिक्षणामुळे आपण काय होतं आपल्यामध्ये आणि जे जे नाही आहेत, अनपढ आहेत, त्यां त्यामध्ये फरक काय आहे? तर आपल्याला जास्त कळतं, आपण जास्त चांगले निर्णय घेऊ शकतात. म्हणून शिक्षण हे चांगलं नागरिक घडवण्याचं हे मार्ग आहे.
नक्कीच मॅडम, खूप खूप धन्यवाद डिजिटल प्रभाशी साधलेल्या संवादाबद्दल आणि आपला प्रेरणादायी प्रवास आमच्याशी शेअर केल्याबद्दल.
मी आपलं म्हणजे माझं काम केलेलं आहे, मी काय जास्त काही केलेलं नाही, पण असं वाटतं की जे काम केलेलं आहे त्याचं नोंद आपण घेतो, त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you very much.
Thank you madam. तर प्रेक्षकांनो, या होत्या महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षा अबेदा इनामदार यांनी आपला शिक्षण क्षेत्रामधील प्रेरणादायी प्रवास आपल्याशी शेअर केला. पुढील भागामध्ये अशाच एका व्यक्तिमत्वासोबत आपण भेटणार आहोत. तुर्तास धन्यवाद.